ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
खूप छान बाहेर ती पेंटिंग काढून ठेवलेली आहे, तुम्ही ते बघितलं, स्वतः साईन केलेलं आहे, कसं वाटतंय?
छान आहे फार, म्हणजे फार त्यातलं लाईकनेस फार छान आहे. म्हणजे हा?
बनवा बनवी नंतर जमवा जमवी. बनवा बनवी नंतर जमवा जमवी.
जमलं म्हणजे सर तुम्हाला सगळं.
खूप दिवसांनी तुम्हाला
आणि अप्रोप्रिएट आहे नाव ते एकदम, कारण बनवा बनवीत होतं ती सगळी यंग होती, ही जरा मोठी वेगळ्या याच्यावर आहे, ही जरा अं, जास्ती वयाने असलेले उतार वयात चाललेले माणसाबद्दल त्या त्या त्यांना सेंटर फिगर धरून जमवा जमवी आहे.
मामा, अनेक वर्षानंतर आजही लोकांच्या ग- मनामध्ये अशी बनवाबनवीची ती प्रेम आहे. ती सगळी कलाकार मंडळी तुम्ही जी घरी जमलेली होती त्या काळातली, आत्ता या चित्रपटाला कसा वाव मिळेल किंवा प्रेक्षक कसं बघतील, तुम्हाला काय वाटतं?
मी माझ्या दृष्टिकोनातून आता जे दोन तीन इकडचे प्रयोग झाले त्याच्यात एकंदर लोकांचं बघायचं दृष्टिकोन फारच चांगला आहे, त्यांना ते आवडतंय. आता अर्थात तुम्ही कसं ते बघून ठरवा, आता तुम्हाला पण माझी खात्री आहे की तुम्हाला पण आवडेल. एक वेगळ्याच तऱ्हेची कॉमेडी आहे, म्हणजे नेहमीसारखी जी असते उछल कूद आणि तसं काही नाही आहे, एक वेगळी सिच्युएशनल कॉमेडी आहे आणि डायलॉग कॉमेडी आहे, पण ते नरम विनोदी असे डायलॉग आहेत, म्हणजे मुद्दाम हसण्यासाठी आणि असं काही नाही असं
त्या बनवाबनवीशी किती कम्पेअर करू करतील लोक असं वाटतं?
काय म्हणजे अशा बाबतीत ना कम्पॅरिझन असं होऊ शकत नाही. तो सब्जेक्ट हा यंग पोरांचा सब्जेक्ट होता, त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेले ते ते होते. हे असं नाहीये, हे एका अं, उतार वयातल्या दोन व्यक्तींचं, म्हणजे एक म्हातारा एक म्हातारी, म्हणजे आजोबा आणि आजी यांचं लग्न जमवण्याचा जो हे आहे, ती जमवा जमी अशी जमवा
मग ती जमून
या चित्रपटाची टायटलची कल्पना आपलीच आहे का कोणाची?
माझी असूच शकत नाही, माझी कशी असेल?
सर,
सर, आता तुम्ही
आणि
काय भूमिका भूमिका
घराघरात तर
सेट वरती अशा प्रकारची भूमिका
काय तुमचा रोल रोल
माझी
करताना कसं वाटलं? म्हणजे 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 एका
काय
या वयात तुमच्या
आजी आजोबांचं या वयामध्ये जे अशी ही जमवा जमवीचं सेटअप वरती काम चाललं होतं तेव्हा कसं वाटलं?
कसं वाटलं म्हणजे आता माझ्या वयाची आहे म्हणून ब- बोललं मला आवडली. आता तुम्ही जर मला यंग समजत असेल तर काय हरकत नाही माझं.
सर आता तुम्ही घर
नाही, आत्ताच आमचा त्याच्याविषयी विषयही झाला की म्हणजे
वंदनाताई काय सांगाल?
सर
अं, म्हणजे एज एटी मध्येही म्हणजे प्रेम हे अं, म्हणजे
सर, भूमिका काय
प्रेम
भरू शकतो.
अं, हो हा ते होऊ शकतं.
कुठेही सारखंच असतं ना.
तर त्याच्यावरतीच आमचं बोलणं चाललं होतं, त्याच्यावर काय वाटतं म्हणजे तुम्हाला अशी भूमिका?
नाही नाही,
तुमची प्रेरणा
सर ते
बरोबर आहे.
बाकीच्यांनी घ्यावी का?
पर्सनली विचारलं तर सगळ्यांचं सेमच असतं, तसं काही वेगळं नसतं. म्हणजे माझंही तसंच आहे, प्रेम ते करण्याची पद्धतीच असणार आहे आणि कोणाची बदलत असेल तर फक्त त्याच्यामुळे होणारे काहीतरी जे तोटे असतील ते होतील तेवढेच.
वय नसतं.
सर तुम्ही आता
मी वरवर बोलतोय.
वाक्य संपू दे.
सर, रोल काय नेमका आपला?
मी या घराच्या दोन फॅमिलीची स्टोरी आहे आणि दोन फॅमिली स्टोरीमध्ये एका फॅमिलीचा मी एक अं, सगळ्यात वयस्क पुरुष म्हणजे आजोबा म्हणून त्याला हे केलं आहे आणि दुसरी जी फॅमिली आहे त्याची ही आजी, आणि या दोघांचं प्रेम जमतं, ते एक वेगळंच प्रेम आहे ते.
सर, आता तुम्ही सिरियल मध्ये काम करताय ते
ते
थांब ना, संपू दे ना स्टोरी.
त्यांना ते विसरायच्या आधी विचारायचं आहे ना. मला माहिती, मी ओळखतो. का पुण- आज मी काय इकडे पुण्या पुण्यात काय आता आज येतोय काय? हा, मग काय काय म्हणत होता तुम्ही?
नाही, तुम्ही आता सिरियल मध्ये आजोबांची भूमिका करताय, कारण घरोघरी ती पोचली आता सिरियल खूप अशी, म्हणजे तुमचं आजोबांचं जे नातां नातवांविषयीचं प्रेम आहे ते, आणि आता ह्यात तुमची वेगळी भूमिका आहे, मग त्या दोन्हीमध्ये तुम्हाला काय वेगळं वाटतं?
कुठे वेगळी भूमिका? ती भूमिका आहे माझी.
हो, पण तुम्ही आता इथं ह्याच्यात प्रेमात पडताय ना, म्हणजे लग्नाची भूमिका आहे याच्यात.
का तेच मी म्हणतो ना, काय प्रेमात पडू शकत नाही म्हातारे. काही काही वर्षांनी सांगा मला.
वंदनाताई, तुम्ही काय सांगाल?
या प्रेमाबद्दल काय सांगा?
उतारवयात अं, कोणालाही करावं असं वाटेल अशी व्यक्ती जर भेटली तुम्हाला तर प्रेम करायला काय हरकत नाही. जेव्हा माणसाची अं, जो पार्टनर असतो, लाईफ पार्टनर, तो सोडून गेल्यानंतर एक व्हॅक्युम तयार होतो बघा, पोकळी निर्माण होती. पोकळी भरून काढणारा कोणतरी मित्र, म्हणजे त्यात अगदी बियॉन्ड एक वय झाल्यानंतर तुम्हाला हवी काय असते? साथ, संगत, सोबत, मैत्री. आणि ती जर निखळ मैत्री तुम्हाला कशातनं मिळत असेल तर ते दोघांना आनंद देणार, दोघांनाही. आणि हा, कुटुंबाला एकत्र करूनच आम्हाला ते करायचं आहे.
आणि काय ती मनच जुळ जुळली पाहिजे. बाकी दुसरा कुठलाही प्रेम नाही, मन जुळली पाहिजे एकमेकांची.
त्यामुळे कुटुंबाची अं, कुटुंबा दोन कुटुंबांची कहाणी आहे आणि फार गमतीशीर लिहिली आहे पण आणि उत्तम कास्ट सगळी जमवून आणली, त्यामुळे फार मजा येते सिनेमा बघायला. मी स्वतः काल दुसऱ्यांदा सिनेमा बघितला, पहिल्यापेक्षा मला परत दुसऱ्यांदा बघताना आणखी आवडला. तर तिसऱ्यांदा बघितलं. जेव्हा अं, हे जे आहे ना, प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला बघण्यासारखं अं, एक अवखळ अशी कॉमेडी, फार छान, खूप वर्षांनी निर्मळ कॉमेडी बघायला मिळते.
आणि दोन ते वेगवेगळे हे त्यातले दोघांचे स्वभाव वेगळे आहेत, पण एका ठिकाणी बांधले गेलेले आहेत. हा म्हातारा आहे, तो म्हातारा असा नाही आहे तो, म्हणजे सिक्स्टीज मधले ते ते लोक. तर त्या तो थोडासा अवघड पुरुष असतो, तो अवघड थोडासा, तर तो त्याप्रमाणे तो आहे. आणि ती बाई म्हटलं थोडं बाईच्या ह्याला धरून ती थोडी अशी लाजणारी किंवा जास्त न ओपन होणारी अशी बाई आहे. असे दोन्ही एकत्र कॅरेक्टर्स आहेत ते. त्यामुळे त्यांच्याशी ती म- मजा काय काय घडते हे याच्यावर ते आधारित आहे सगळी.
अं, धनंजय माने इथेच राहतात का हा एक डायलॉग खूप प्रसिद्ध झालेला होता त्याच्यात.
मामा,
या चित्रपटात असे काय काय डायलॉग्स आहेत की खूप प्रसिद्ध होतील, व्हायरल
ते तुम्ही काढा ना, मी आता जे धनंजय माने का आम्ही काढलेलं आहे का?
तुमच्यानुसार?
लोकांनीच काढलंय ना.
सर, तो खूप हिट झालेला.
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम दोन्ही तुम्ही केलेत, फरक सांगा.
दोन काय बनवलं?
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम.
प्रेम, प्रेम
त्यातला फरक
नाही, ती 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 यंग याची प्रेम होतं ते.
फरक विचारतो.
आता आता फरक काय सांगू आता मी? आता मग काय असतं, तुम्ही यंग असल्यामुळे ते केलं असेल प्रेम, तर ते तुम्हाला माहिती आहे काय ते, तेच आहे त्याच्यात.
आम्हाला साठीत जायचं हो.
आणि आता तुम्ही जर केलं नसेल किंवा आता याच्या पुढे कराल तेव्हा तुम्हाला येईल, तो करून बघा.
सर, फर्स्ट टाइम जेव्हा आपण स्क्रिप्ट बघितली तर पहिलं रिएक्शन आपलं काय होतं?
समाजाला कितपत सर हे कर
माझी पहिली रिॲक्शन होती, वाचल्यावर लगेच हो म्हटली, कारण मला ती अतिशय आवडली, मला तिचं बांधणी आवडली, मला तिचा थॉट आवडला, मला तिची लाईन आवडली.
सर.
की काय असतं की प्रेम हे नुसतं शारीरिक असू शकत नाही, मानसिक पण असू शकतो. तुम्ही मनात तुम्ही पण एकमेकाशी बांधले जाऊ शकता.